common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
जागतिक दर्जाचे देवस्थान म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शनी शिंगणापूर येथील ज्या शनैश्वर देवस्थानचा उल्लेख होतो ते शनैश्वर देवस्थान ट्रस्टच बोगस ॲप आणि बोगस नोकरांची खोगीर भरती प्रकरणी चौकशीच्या शनिफेऱ्यात अडकले आहे. आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस आणि नेवाशाचे शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी पावसाळी अधिवेशनात या भ्रष्ट घोटाळ्याचा आवाज उठवताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या प्रश्नांचे उत्तर देताना सांगितले की, जिल्ह्यातील नव्हे तर बाहेरचे पोलीस आणून महाराष्ट्र सायबर एडीजी मार्फत कारवाई करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडताना प्रश्न उपस्थित केला होता की शनैश्वर देवस्थान ट्रस्टने बोगस ॲप वापरून प्रतिभाविकांकडून अठराशे रुपये प्रमाणे रक्कम जमा केली आहे. ती रक्कम खाजगी व्यक्तीच्या खात्यात जमा झाली आहे. बोगस ॲप आणि बनावट पावत्या छापून पूजेच्या नावाखाली शनिभक्तांची लूट करून करोडो रुपयांचा घोटाळा केला आहे. तसेच बोगस नोकरांची खोगीर भरतीही केली आहे. त्या शनैश्वर देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तावर कारवाई होणार का, असा प्रश्न उपस्थित केला होता. तर आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी शनैश्वर देवस्थानबाबत लक्षवेधी सूचना मांडताना असं नमूद केलं होतं की देवस्थानाच्या नावे श्री मंदिर उत्सव ॲप, वामा शेमारू, घर मंदिर असे वेगळे वेगळे ॲप आहेत. या ॲपच्या माध्यमातून तीन लाख भक्तांकडून पाचशे कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपये जमा झाले आहेत. या देवस्थानचे अध्यक्ष, सचिव, विश्वस्त सी ओ दरंदले यांच्या नावाने दर दोन तीन महिन्याला दहा ते वीस कोटी रुपयांची प्रॉपर्टी खरेदी करत आहेत, याचा वृत्तपत्रात बातम्या आल्या आहेत. या विरोधात विशाल सुरपुरिया यांनी अगोदरच तक्रार दाखल केली होती. त्यामुळे हे शनिदेव विश्वस्त मंडळ बरखास्त करणार का आणि सन दोन हजार अठरा सालचा कायदा शनी शिंगणापूर देवस्थानसाठी मंजूर केला आहे त्याची अंमलबजावणी कधी करणार असे प्रश्न विचारले होते. त्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत असे सांगितले की मागील अधिवेशनात चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी देवस्थानसाठी चौकशी समिती नेमली होती. त्या समितीच्या चौकशी अहवालात अनेक बाबी उघड झाल्या आहेत. एकूण दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी हे बोगस भरती करण्यात आले आहेत. त्यामध्ये देवस्थानच्या रुग्णालयात तीनशे सत्तावीस कर्मचारी दाखवण्यात आले आहेत.
ऐंशी वैद्यकीय, दोनशे सत्तेचाळीस अकुशल कर्मचारी, चार पुजारी पैकी नऊ हजर होते. अस्तित्वात नसलेल्या बागेसाठी ऐंशी कर्मचारी आणि इतर कामांसाठी तीनशे सत्तावीस कर्मचारी दाखवण्यात आले आहेत. देवस्थानच्या एकशे नऊ खोल्यासाठी दोनशे कर्मचारी दाखवले आहेत, पण प्रत्यक्षात आठ ते दहा कर्मचारी दिसले. देणगीसाठी आठ, तेल विक्रीसाठी चार, काउंटरवर आठ कर्मचारी प्रत्यक्षात दिसले, पण रजिस्टरला मात्र तीनशे बावन्न कर्मचारी दाखवले आहेत. देवस्थानच्या तेरा गाड्यासाठी एकशे त्रेसष्ट कर्मचारी दाखवले आहेत, प्रत्यक्षात तेरा दिसले आहेत. वृक्ष संवर्धनासाठी त्र्याऐंशी कर्मचारी दाखवले आहेत, प्रत्यक्षात मात्र कार्यरत कोणीही नाही. देवस्थानच्या त्रेपन्न एकर जमिनीसाठी पासष्ट कर्मचारी दाखवले आहेत. पाणीपुरवठा विभागात एकोणऐंशी कर्मचारी दाखवण्यात आले आहेत. गोशाळा विभागात ब्याऐंशी कर्मचारी दाखवले आहेत, त्यापैकी सव्वीस कर्मचारी हे रात्री एक वाजेपर्यंत कामावर दाखवले आहेत. पार्किंग स्वच्छतेसाठी एकशे अठरा कर्मचारी दाखवले आहेत. सुरक्षा विभागात तीनशे पंधरा कर्मचारी, प्रसादालयासाठी सत्त्याण्णव कर्मचारी दाखवले आहेत. तेरा वाहनासाठी एकशे त्र्याहत्तर कर्मचारी दाखवले आहेत. विद्युत विभागाच्या एका युनिटसाठी दोनशे कर्मचारी असे एकूण दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी कार्यरत आहेत. त्यापैकी कोणाचेही मस्टर हजेरी नाही. काही कार्यकर्त्यांना बँकात खाते उघडण्यास लावली आणि त्या खात्यात दरमहा मंदिराच्या खात्यामधून पगार दिला जातो. मी अनेक वेळा भेटी दिल्या, त्यावेळी फक्त दोनशे अठ्ठावन्न कर्मचारी कार्यरत होते, ते पुरेसे होते, तेव्हा अडचण नव्हती आणि आता दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी नोंदले आहेत. या अहवालावर अंतिम सुनावणी ही चॅरिटी कमिशनरमार्फत चौकशी सुरू आहे. मागील वेळी चॅरिटीच्या एका अधिकाऱ्यांनी चौकशी करून सर्वांना क्लीन चिट दिली होती. त्या अधिकाऱ्यांचीही खातेनिहाय चौकशी करून चुकीचा अहवाल दिला म्हणून त्यांच्यावरही कडक कारवाई करणार आहे. मागील अधिवेशनात नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा प्रश्न उपस्थित केला आणि चौकशी लावली म्हणून हा प्रकार निदर्शनास आला. या सर्वांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. महाराष्ट्र विधानसभेत कायदा पारित करून ज्या प्रकारे शिर्डी आणि पंढरपूर देवस्थान ट्रस्टप्रमाणे समिती असावी असा निर्णय पूर्वीच केला आहे, त्याची फक्त अंमलबजावणी बाकी आहे. त्याचाही निर्णय लवकरात लवकर करणार आहोत. त्याआधी या ट्रस्ट मंडळावर कार्यरत असलेल्या भ्रष्ट विश्वस्त मंडळाला त्याची जागा दाखवण्याची गरज आहे. ती कारवाई अगोदर केली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत दिले. एकंदरीत शनी शिंगणापूरचे शनैश्वर देवस्थान ट्रस्टचे हे चौकशीच्या आणि साडेसातीच्या शनी फेऱ्यात अडकले असल्याचे दिसून येत आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी विनोद करताना सांगितले की ईश्वराच्या ठिकाणी चोरी केल्याचा घोटाळा समोर आला आहे. शनिदेवांनी त्यांना प्रताप दाखवला आहे. चेअरमनचा जाहीर सत्कार करून त्यांची सर्वांचीच मंदिर येथे बांधावे लागेल असे मिश्किलपणे सांगितले. आता घोटाळेबाजावर फौजदारी कारवाई कधी होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर. जागतिक दर्जाचे देवस्थान म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शनी शिंगणापूर येथील ज्या शनैश्वर देवस्थानचा उल्लेख होतो ते शनैश्वर देवस्थान ट्रस्टच बोगस ॲप आणि बोगस नोकरांची खोगीर भरती प्रकरणी चौकशीच्या शनिफेऱ्यात अडकले आहे. आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस आणि नेवाशाचे शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी पावसाळी अधिवेशनात या भ्रष्ट घोटाळ्याचा आवाज उठवताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या प्रश्नांचे उत्तर देताना सांगितले की जिल्ह्यातील नव्हे तर बाहेरचे पोलीस आणून महाराष्ट्र सायबर एडीजी मार्फत कारवाई करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडताना प्रश्न उपस्थित केला होता की शनैश्वर देवस्थान ट्रस्टने बोगस ॲप वापरून प्रतिभाविकांकडून अठराशे रुपये प्रमाणे रक्कम जमा केली आहे. ती रक्कम खाजगी व्यक्तीच्या खात्यात जमा झाली आहे. बोगस ॲप आणि बनावट पावत्या छापून पूजेच्या नावाखाली शनिभक्तांची लूट करून करोडो रुपयांचा घोटाळा केला आहे. तसेच बोगस नोकरांची खोगीर भरतीही केली आहे. त्या शनैश्वर देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तावर कारवाई होणार का असा प्रश्न उपस्थित केला होता. तर आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी शनैश्वर देवस्थानबाबत लक्षवेधी सूचना मांडताना असं नमूद केलं होतं की देवस्थानाच्या नावे श्री मंदिर उत्सव ॲप, वामा शेमारू, घर मंदिर असे वेगळे वेगळे ॲप आहेत. या ॲपच्या माध्यमातून तीन लाख भक्तांकडून पाचशे कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपये जमा झाले आहेत. या देवस्थानचे अध्यक्ष, सचिव, विश्वस्त सी ओ दरंदले यांच्या नावाने दर दोन तीन महिन्याला दहा ते वीस कोटी रुपयांची प्रॉपर्टी खरेदी करत आहेत. याचा वृत्तपत्रात बातम्या आल्या आहेत. या विरोधात विशाल सुरपुरिया यांनी अगोदरच तक्रार दाखल केली होती. त्यामुळे हे शनिदेव विश्वस्त मंडळ बरखास्त करणार का आणि सन दोन हजार अठरा सालचा कायदा शनी शिंगणापूर देवस्थानसाठी मंजूर केला आहे त्याची अंमलबजावणी कधी करणार असे प्रश्न विचारले होते. त्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत असे सांगितले की मागील अधिवेशनात चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी देवस्थानसाठी चौकशी समिती नेमली होती. त्या समितीच्या चौकशी अहवालात अनेक बाबी उघड झाल्या आहेत. एकूण दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी हे बोगस भरती करण्यात आले आहेत. त्यामध्ये देवस्थानच्या रुग्णालयात तीनशे सत्तावीस कर्मचारी दाखवण्यात आले आहेत.
ऐंशी वैद्यकीय, दोनशे सत्तेचाळीस अकुशल कर्मचारी, चार पुजारी पैकी नऊ हजर होते. अस्तित्वात नसलेल्या बागेसाठी ऐंशी कर्मचारी आणि इतर कामांसाठी तीनशे सत्तावीस कर्मचारी दाखवण्यात आले आहेत. देवस्थानच्या एकशे नऊ खोल्यासाठी दोनशे कर्मचारी दाखवले आहेत, पण प्रत्यक्षात आठ ते दहा कर्मचारी दिसले. देणगीसाठी आठ, तेल विक्रीसाठी चार, काउंटरवर आठ कर्मचारी प्रत्यक्षात दिसले, पण रजिस्टरला मात्र तीनशे बावन्न कर्मचारी दाखवले आहेत. देवस्थानच्या तेरा गाड्यासाठी एकशे त्रेसष्ट कर्मचारी दाखवले आहेत, प्रत्यक्षात तेरा दिसले आहेत. वृक्ष संवर्धनासाठी त्र्याऐंशी कर्मचारी दाखवले आहेत, प्रत्यक्षात मात्र कार्यरत कोणीही नाही. देवस्थानच्या त्रेपन्न एकर जमिनीसाठी पासष्ट कर्मचारी दाखवले आहेत. पाणीपुरवठा विभागात एकोणऐंशी कर्मचारी दाखवण्यात आले आहेत. गोशाळा विभागात ब्याऐंशी कर्मचारी दाखवले आहेत, त्यापैकी सव्वीस कर्मचारी हे रात्री एक वाजेपर्यंत कामावर दाखवले आहेत. पार्किंग स्वच्छतेसाठी एकशे अठरा कर्मचारी दाखवले आहेत. सुरक्षा विभागात तीनशे पंधरा कर्मचारी, प्रसादालयासाठी सत्त्याण्णव कर्मचारी दाखवले आहेत. तेरा वाहनासाठी एकशे त्र्याहत्तर कर्मचारी दाखवले आहेत. विद्युत विभागाच्या एका युनिटसाठी दोनशे कर्मचारी असे एकूण दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी कार्यरत आहेत. त्यापैकी कोणाचेही मस्टर हजेरी नाही. काही कार्यकर्त्यांना बँकात खाते उघडण्यास लावली आणि त्या खात्यात दरमहा मंदिराच्या खात्यामधून पगार दिला जातो. मी अनेक वेळा भेटी दिल्या, त्यावेळी फक्त दोनशे अठ्ठावन्न कर्मचारी कार्यरत होते, ते पुरेसे होते, तेव्हा अडचण नव्हती आणि आता दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी नोंदले आहेत. या अहवालावर अंतिम सुनावणी ही चॅरिटी कमिशनरमार्फत चौकशी सुरू आहे. मागील वेळी चॅरिटीच्या एका अधिकाऱ्यांनी चौकशी करून सर्वांना क्लीन चिट दिली होती. त्या अधिकाऱ्यांचीही खातेनिहाय चौकशी करून चुकीचा अहवाल दिला म्हणून त्यांच्यावरही कडक कारवाई करणार आहे. मागील अधिवेशनात नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा प्रश्न उपस्थित केला आणि चौकशी लावली म्हणून हा प्रकार निदर्शनास आला. या सर्वांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. महाराष्ट्र विधानसभेत कायदा पारित करून ज्या प्रकारे शिर्डी आणि पंढरपूर देवस्थान ट्रस्टप्रमाणे समिती असावी असा निर्णय पूर्वीच केला आहे, त्याची फक्त अंमलबजावणी बाकी आहे. त्याचाही निर्णय लवकरात लवकर करणार आहोत. त्याआधी या ट्रस्ट मंडळावर कार्यरत असलेल्या भ्रष्ट विश्वस्त मंडळाला त्याची जागा दाखवण्याची गरज आहे. ती कारवाई अगोदर केली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत दिले. एकंदरीत शनी शिंगणापूरचे शनैश्वर देवस्थान ट्रस्टचे हे चौकशीच्या आणि साडेसातीच्या शनी फेऱ्यात अडकले असल्याचे दिसून येत आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी विनोद करताना सांगितले की ईश्वराच्या ठिकाणी चोरी केल्याचा घोटाळा समोर आला आहे. शनिदेवांनी त्यांना प्रताप दाखवला आहे. चेअरमनचा जाहीर सत्कार करून त्यांची सर्वांचीच मंदिर येथे बांधावे लागेल असे मिश्किलपणे सांगितले. आता घोटाळेबाजावर फौजदारी कारवाई कधी होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.